नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा माझ्या बालपणीच्या शाळेमध्ये म्हणजे श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयामध्ये येण्याचा योग आला. सेलूतील धडपडणारे अतिशय उत्साही शिक्षक आदरणीय पाटणकर सर यांनी विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते आणि त्या स्पर्धेचे आज बक्षीस वितरण होते.
दररोज से नौका पार नहीं होती, असा भाग आहे. पुन्हा एकदा साक्षी बाळाचं झकास टाळी वाजवून स्वागत सुरू करेंगे. सुरू कर. एक, दोन. भारत माता की वंदे. जोडो जोडो, नफरत छोडो, दिल को जोडो. तुमच्या सगळ्याच्या नावानं, वडिलांच्या नावानं, बोरकर सरांच्या नावानं. कैसा लगा? कैसा लगा? कैसा, कैसा, कैसा लगा?
मित्रांनो, 3 जून जागतिक सायकल दिन आणि 5 जून जागतिक पर्यावरण दिन या दोन्ही दिनाचे औचित्य साधून मुक्तांगण आर्ट्सचे सर्वेसर्वा आदरणीय पाटणकर सर यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची गोडी निर्माण व्हावी व शालेय जीवनात शक्य तिथे सायकल वापरावी हा उद्देश समोर ठेवून सदरील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आणि मित्रांनो, हे स्पर्धेचे तिसरे वर्ष आहे. माध्यमिक गटासाठी चित्रकला स्पर्धेसाठी दिले जाणारे विषय म्हणजे सायकलवरील सफर, पर्यावरण संवर्धन, झाडे लावूया झाडे जगवूया व शाळेत जाणारे बहीण भाऊ हा विषय देण्यात आला होता. तर प्राथमिक गटासाठी सायकलचे चित्र, विदूषकाचे चित्र आणि पाळीव प्राणी अशा प्रकारचे विषय ठेवण्यात आले होते. या भव्य चित्रकला स्पर्धेचे परीक्षण सेलूतील एक उत्तम चित्रकला शिक्षक, ज्यांना कलेची उत्तम जाण आहे, असे आदरणीय बोरकर सरांनी या स्पर्धेचे परीक्षण केले. मित्रांनो, या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांचा भरभरून असा प्रतिसाद मिळाला. मला तर असे वाटते की या ठिकाणी परीक्षकांचीच परीक्षा झाली असणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आयोजित चित्रकला स्पर्धेचे परीक्षण झालेले आहे आणि अवघ्या काही वेळातच या स्पर्धेचा निकाल या ठिकाणी जाहीर होईल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मला असं सांगावेसे वाटते की क्रमांक येवो अथवा न येवो, परंतु स्पर्धेमध्ये सहभागी होणं आणि आपला सहभाग नोंदवणं हे खूप महत्त्वाचं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जाणीव जागृती व्हावी, पर्यावरणाचे विद्यार्थ्यांनी संवर्धन करावे हा उद्देश नक्कीच आदरणीय पाटणकर सरांचा आहे आणि तो नक्कीच विद्यार्थ्यांमार्फत सफल होणार आहे.
या अतिशय सुंदर स्पर्धेविषयी या स्पर्धेतील स्पर्धकांनी आपली काही मनोगते या ठिकाणी व्यक्त केली आहेत. मित्रांनो, आपण ऐकूयात विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेली त्यांची मनोगते.
कुमारी सानवी गजानन शितले ही या जागतिक सायकल दिनी होत असलेल्या चित्रकला स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त करताना कुमारी सानवी शितले. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सानवी शितळे. मी नूतन विद्यालय सेवनची विद्यार्थिनी आहे आणि आज पाटणकर सरांनी जागतिक सायकल दिनानिमित्त आपल्या सर्वांसाठी एक चित्रकला स्पर्धा आयोजित केली. त्याच्यामध्ये विषय दिलेले होते आणि सगळ्यांनी आपल्या परीनं खूप चांगला प्रयत्न करून चित्र काढलं आणि आता परीक्षण सुरू आहे चित्रांचे. जसाही नंबर येईल त्याचा, माझा नाही आला तरी चालेल.
क्या बात है.
सगळ्यांचा जसा नंबर येईल त्याला अभिनंदन आणि नाही येणार त्यांनी परत प्रयत्न करत राहावा आणि कधी ना कधी सगळ्यांचाच नंबर येणार आहे.
खूप छान, बहुत बढिया. जोरदार टाळ्या. ओके, बघा. यानंतर अतिशय समर्पक भाषेमध्ये, समर्पक याच्यामध्ये सानवीनं या ठिकाणी मनोगत केले आहे. यानंतर पाहूया इंग्लिश स्कूलची विद्यार्थी क्षितिजासाठी झकास टाळी सुरू करेंगे. सुरू कर. क्या बात है.
नमस्कार, माझं नाव क्षितिजा. मी प्रिन्स अकॅडमी CBSE स्कूलची विद्यार्थी आहे. आज जागतिक सायकल दिनानिमित्त पाटणकर सरांनी आयोजित केलेली स्पर्धा आहे. मला माहिती आहे सगळ्यांनीच खूप छान चित्र काढलेले आहे. ज्यांचा नंबर येईल त्यांना खूप खूप अभिनंदन. ज्यांचा नाही येईल त्यांनी पुढे नंबर यावा असा प्रयत्न करत राहावा, हीच माझी सगळ्यांना शुभेच्छा आहे.
खूप छान, लय भारी.
नमस्कार, माझ्या शाळेचं नाव सैनिक स्कूल झाशी. ही उत्तर प्रदेशमध्ये शाळा आहे. मी आता सातवीमध्ये जाणार आहे. त्यानंतर सरांनी आज परीक्षा ठेवली, त्याबद्दल सरांचे खूप आभार. त्याबद्दल सगळ्यांचे पण खूप आभार की ते या परीक्षेला उपस्थित राहिले. सगळ्यांनी चांगले चित्र काढले असतील, चांगले आपले मनोगत व्यक्त केले असतील आपल्या चित्रांमार्फत. त्यामुळे मी एवढंच बोलतो.
आज जागतिक सायकल दिनी होत असलेल्या या छोटेखानी स्पर्धेचा आपण या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पाडणार आहोत. तेव्हा उपस्थित सर्व पालकांचं, सर्व भगिनींचं, कलाप्रेमी पालकांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो.
तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारोह प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून केशवराज बाबासाहेब विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सिद्धार्थ एडके सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी परभणी येथील स्त्रीरोग तज्ज्ञ आदरणीय चांडक मॅडम, त्याचबरोबर व्यासपीठावर नूतन विद्यालयातील शिक्षक आदरणीय डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड सर, नूतन कन्या प्रशालेच्या शिक्षिका सौभाग्यवती कीर्ती राऊत मॅडम, या स्पर्धेचे परीक्षक आदरणीय बोरकर सर आणि या स्पर्धेचे संयोजक आदरणीय पाटणकर सर या सर्वांची व्यासपीठावर उपस्थिती होती.
या चित्रकला स्पर्धेचा निकाल या ठिकाणी जाहीर करते. प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे कुमारी समृद्धी जयकिशन भुतडा. तर या स्पर्धेमध्ये प्राथमिक गटामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी आदिश्री माधव आगाशे. प्राथमिक गटामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी श्रावणी सुनील तोडकर. तर याच प्राथमिक गटामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी देवांशी नवगिरे. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं मुक्तांगण आर्ट्सच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने, सर्व कलाप्रेमींच्या वतीने खूप खूप अभिनंदन. याच स्पर्धेमध्ये माध्यमिक गटामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी क्षितिजा कैलास खजिने. तर द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी सानवी गजानन चितळे. माध्यमिक गटामध्ये तृतीय क्रमांकावर असणारी विद्यार्थिनी आहे कुमारी तन्वी भीमराव बिरादार. तर याच माध्यमिक गटामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केला आहे कुमारी सानवी वेदांत तोरणाळे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे देखील या प्रसंगी अभिनंदन करण्यात आले.
मुक्तांगणचे जे बालचित्रकले आता आपल्याकडे अध्यापनात येतात, त्यांचा आपण सहभाग म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी स्वागत करणार आहोत.
मित्रांनो, करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे, असे म्हणणारे परमपूज्य साने गुरुजी जे नेहमीच विद्यार्थ्यांमध्ये रममाण होत असत. आपल्या सेलूतील कलाशिक्षक आदरणीय पांडुरंग पाटणकर सर हे देखील सातत्याने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने, वेगवेगळ्या स्पर्धेच्या निमित्ताने सतत विद्यार्थ्यांमध्ये रममाण होत असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करत असतात. आज 3 जून सायकल दिन आणि 5 जून जागतिक पर्यावरण दिन ह्या दोन्ही दिनाचे औचित्य साधून मुक्तांगण आर्ट्सचे सर्वेसर्वा आदरणीय पाटणकर सर यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा. मित्रांनो, निमित्त आहे चित्रकला स्पर्धेचे, परंतु त्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जनजागृती निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक संवेदना निर्माण व्हावी, हाच पाटणकर सरांचा उद्देश आहे. आणि या चित्रकला स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेली, विद्यार्थ्यांनी काढलेली जी काही चित्र आहेत हे पाहून नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये ही पर्यावरणविषयक जनजागृती निर्माण होईल यात शंकाच नाही. आदरणीय पाटणकर सर, तुमचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, सामाजिक बांधिलकी जपणारा आहे, पर्यावरणाची बांधिलकी जपणारा आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आज हे स्पर्धेचे तुमचे तिसरे वर्ष आहे, परंतु सातत्याने अशा स्पर्धेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या विषयांबद्दल जनजागृती निर्माण होईल यामध्ये शंका नाही. तुम्हा मुक्तांगण आर्ट्सला सर्व पालकांच्या वतीने, सर्व कलाप्रेमींच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सौभाग्यवती भाग्यश्री पाटणकर, त्याचबरोबर अण्णासाहेब गायकवाड, श्री सुरोसे, बाबासाहेब काष्टे, मनोज गायकांबळे, कैलास खजिने, भीमराव बिरादार या सर्वांचे सहकार्य लाभले. मित्रांनो, या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य करणारा चिरंजीव रुद्र याचे देखील मुक्तांगण आर्ट्सच्या वतीने खूप खूप अभिनंदन. खूप खूप मोठा हो बाळा.
मित्रांनो, उद्या 5 जून जागतिक पर्यावरण दिन. तुम्हा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.